हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. या आज आपण शापूची भाजी बनवते. बघा, हिरवीगार शापूची भाजी. त्यासाठी हे बघा, मिरची घेतली वाटून, लसूण खोबरं घेतले आणि तेल टाकायचे आता आपल्याला. कडे कढई ठेवली वरती, गॅस चालू केलाय मी. तेल टाकायचं आपल्याला. भाजी मी धुवून चिरून घेतलेली. तेल जरा जास्त टाकायचं भाजीला, छान लागते म्हणजे. तेल तापून द्यायचे आता आपल्याला चांगलं. हरभऱ्याची मुगाची डाळ भिजवून घेतलेली आहे मी. चला आता आपलं तेल तापत आलेले. आता हे लसूण खोबरं आपण टाकू त्याच्यात फोडणीला. चांगलं परतून घ्यायचं, नंतर आपल्याला मिरची टाकायची. हे बघा, लसूण खोबरं आता चांगलं भाजले आपलं. आता आपल्याला मिरची टाकायची वाटून घेतलेली हिरवी, आणि चांगलं परतून घ्यायचं. वास किती छान येतोय बघा. मिरची चांगली परतून घ्यायची. आता आपल्याला भाजी टाकायची त्याच्यात. भाजी धुवून घेतली मी चिरून, चांगली परतून घ्यायची याच्यात. हलवून घ्यायचे चांगले मिरचीचं लसणाचं. आता ही भिजवलेली डाळ टाकायची आपल्याला याच्यात आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. सगळी डाळ टाकायची आणि हलवून घ्यायचे. आता चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं. एक चमचा मी मीठ टाकते. शापूच्या भाजीला लय लागत नाही मीठ. आता चांगलं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला आणि शिजून द्यायची. आता हे मिक्सरचं भांड तेवढं आपल्याला खंगळून टाकायचं, दुसरं काय सुद्धा टाकायचं नाही पाणी. आणि शिजून द्यायची थोडासा. मग शिजत आल्यावर शेंगदाण्याचा कूट थोडासा टाकायचा आपल्याला. मिक्सरचं भांड थोडंसं टाकलं खंगळून. आता अजून एकदा हलवून घेऊ आणि झाकून ठेवू. डाळ सगळी खाली जाऊन बसते.
ही भाजीचं ताट आहे, त्याच्यावर ठेवते असंच. चला आता शिजवून देऊ आपण भाजी. चला शापूची भाजी आता आपली तयार आहे. गॅस घालवून घेऊ. हे बघ बनवून झाली चमचमीत झमझमीत हिरव्या मिरचीची शापूची भाजी.